नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे शकुंतला आणि मी वर्क करत आहे Billionaire Dreamsमध्ये. तर माझा आत्तापर्यंतचा पन्नास हजारापर्यंतचा प्रवास कसा सुरू झाला, त्यातून मी कशी अचिव्हमेंट केली, मला काय काय गिफ्ट मिळाले, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलेच आहे. जर तुम्ही पाहिले नसेल तर नक्की चेक करा. माझ्या आय डीला अगोदर फॉलो करा आणि सर्व ले रील व्हिडिओ नक्की पहा. तर आज मी खास वेगळी अचिव्हमेंट माझी दाखवणार आहे तुम्हाला की मी एक लाखापर्यंतचा प्रवास कसा केला. पन्नास हजाराचा पन्नास हजाराचा माझा डॅशबोर्ड आलेला आहे आणि त्यानंतर मी तिथे थांबले नाही, तर पुढे वर्क करत राहिले, शिकत गेले. मला पुढचा टप्पा गाठायचा होता एक लाख रुपयांचा आणि आज माझा तो एक लाख रुपयांचा टप्पा मी पार पाडलेला आहे. हे खरंच सोपं नव्हतं, एका गृहिणीसाठी हे अचिव्हमेंट करणं सोपं नव्हतं, पण मी तिथेच थांबले नाही, पन्नास हजारावर थांबले नाही, तर मी पुढे वर्क करत राहिले. आणि ज्या पण माझ्या अडचणी आल्या, असं नाही की मला अडचणी पण नाही आल्या, मी अडचणी आल्या तरी मी त्यातून मार्ग काढत राहिले आणि जसा वेळ मिळेल तसं मी हे वर्क करत राहिले. तर आज माझे बरोबर एक लाख रुपये पूर्ण झालेले आहे. आणि फक्त एक लाख रुपये माझे पैसे नाही, तर माझा स्वतःवरचा विश्वास आहे की मी सुद्धा काहीतरी करू शकते, असे स्किल शिकून ऑनलाईन वर्क करू शकते. माझं पूर्ण शेड्यूल बिघडू न देता, माझं पूर्ण शेड्यूल जे हाऊसवाईफ आहे, हाऊसवाईफला तुम्हाला तर माहिती की सर्व कामे करावी लागतात, मुलांकडे बघणे, घरातली कामे पूर्ण करून आपल्याला हे वर्क करावं लागतं. तर मी माझ्या मला जो काही वेळ रिकामा मिळत होता, ज्या मी मध्ये मी टाईमपास करत होते, स्क्रोल वगैरे करत होते, तर त्याचाच वापर करून मी हे अचिव्हमेंट केलेले आहे. आणि खरंच Billionaire Dreams हा मराठी प्लॅटफॉर्म आहे, त्यामुळे असं आपल्याला नाही आहे की मी इथे करू शकेल का, शिकू शकेल का, ही जिद्द मला या प्लॅटफॉर्ममुळेच मिळाली. त्यामुळे मी खरंच thank you बोलते की Billionaire Dreamsला आणि शीतल कराटे मॅमला आणि माझ्या स्पॉन्सरला पण, की त्यांनी पण वेळोवेळी गाईड केले आणि मी आजची माझी अचिव्हमेंट घेतलेली आहे. हे फक्त एक लाख रुपयेच नाही, तर याबरोबर मला V I P executive ही मानाची पोस्टसुद्धा या कंपनीतली मिळालेली आहे. मी तीन नंबरवरची ही मानाची पोस्ट मिळवलेली व्यक्ती आहे आणि मला आज खरंच खूप आनंद होत आहे की मी ही अचिव्हमेंट आणि ही पोस्ट घेऊन स्वतःला सिद्ध केलेलं आहे की यस, मी सुद्धा करू शकते आणि मी करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत, नक्कीच करू शकताय. मग वाट कसली बघताय, चला फटाफट माझ्या आय डीला फॉलो करा, कमेंटमध्ये येस टाईप करा, तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल, ते समजून घ्या आणि त्या पद्धतीने वर्क करायला स्टार्ट करा. खूप छान वर्क आहे, नक्कीच सगळे करू. मला फटाफट माझ्या आय डीला फॉलो करा, कमेंटमध्ये येस टाईप करा, तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल, ते समजून घ्या आणि त्या पद्धतीने वर्क स्टार्ट करा. खूप छान वर्क आहे, नक्कीच सगळे करू शकतात. एक हाऊसवाईफ असो, स्टुडंट असो किंवा जॉब वर्कर असो, तुम्ही जॉब करता करता सुद्धा तुमच्या रिकाम्या वेळेचा उपयोग यामध्ये करू शकताय आणि साय सेकंड सोर्स इन्कम म्हणून हे करू शकताय, नक्कीच करू शकताय. तो thank you so much Billionaire Dreams.
इतकी छान संधी आपल्यासाठी उपलब्ध केलेली आहे. आणि thank you so much की माझ्या आज एवढे अचिव्हमेंट मी मिळवलेले आहे आणि मी तयार आहे माझा पुढचा टप्पा गाठण्यासाठी. तर मी माझं वर्क तर चालूच राहणार आहे, करतच राहणार आहे. तसेच मी बाकीच्या लेडीजना गाईड करत आहे. तर तुम्ही अजून स्टार्ट केलं नसेल तर ल नक्की स्टार्ट करा. आणि माझी सक्सेस स्टोरीचे व्हिडिओ तुम्हाला छान वाटत असतील तर माझ्या डिजिटल शकुंतला या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.